महानंदा डेअरी हे महाराष्ट्राच्या अगदी ग्रामीण डेव्हलपरपर्यंत परिचित नाव. एकेकाळी महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ म्हणजे महानंदा डेअरी हे महाराष्ट्राचं वैभव मानलं जायचं. आता हेच वैभव अखेर इतिहास जमा झाला असून गुजरातमधील मदर डेअरीनं महानंदा डेअरीवर ताबा मिळवला असल्याचं कन्फर्म झालंय. महानंदाच्या हस्तांतरणाची प्रक्रिया 2 मे रोजीच पूर्ण झाली असल्याची माहिती मिळाली. ही डेअरी असून ही डेअरी अमूल डेअरीला देण्यात येणार असल्याचा आरोप करत महाराष्ट्राचं वैभव हे गुजरातच्या घशात घालण्याचा डाव आखला जातो असा आरोप काही दिवसांपासून केला होता. दरम्यान आता ही डेअरी गुजरातच्या मदर डेअरी या ब्रँडला दिली गेली आणि विशेष म्हणजे या मदर डेअरीला राज्य सरकार 253 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य करेल अशी माहितीही मिळाली. गुजरातसाठी पायघड्या घालायचा म्हणून हा निर्णय. दरम्यान आता यावरून चांगलंच राजकारण रंगेल असं दिसतंय. याचं कारण म्हणजे नुकतंच काही महिन्यांपूर्वी महानंदा नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाला चालवायला द्यायला असा निर्णय घेतल्यानंतर व राज्य सरकारनं ही मंजुरी दिल्यानंतर राज्यातील इतर उद्योग राज्याबाहेर जात आहेतच. आता दूध व्यवसाय ही राज्याबाहेर चालवला जातोय. गुजरातसाठी पायघडा घालण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचा आरोप किसान महासभेने केलाय. आता हा मुद्दा आणखीन जोर धरेल असं दिसतंय. डेअरी तोट्यात असल्यानं राज्य सरकारच्या वतीनं राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाला कळवण्यात आलं. त्यानुसार राज्य सरकारनं राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाशी करार करून महानंदा डेअरीचा ताबा घेतलाय. हा करार एकूण 5 वर्षासाठी करण्यात आलाय. त्यामुळे ही डेअरी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाच्या ताब्यात गेली आहे.